सुपेकर अमिताभ गुप्तांनी मिळून भ्रष्टाचार केला. जवळपास 500हून अधिक शस्त्र परवाने विकले. राजू शेट्टींसह सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप. हगवणे जेसीबी प्रकरणी तिघांना अटक. तिन्ही आरोपींना 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी. समृद्धी महामार्ग हा राज्याच्या समृद्धीचा महामार्ग. 2014 नंतरच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी व्यक्त केल्या भावना. समृद्धीच्या अखेरच्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. फडणवीस आणि शिंदेंचा एकाच गाडीतून प्रवास. समृद्धी महामार्गाला काहींनी विरोध केला. एकनाथ शिंदेंसह अजित पवारांची ठाकरेंवर नाव न घेता टीका. दोन्ही भाऊ एकत्र आले तरी काही प्रश्न नाही. मनसे ठाकरे गट युतीवर अमित ठाकरेंचं वक्तव्य. पुन्हा मराठी आणि परप्रांतीय वाद पेटला. मनसे कार्यकर्त्यांनी परप्रांतीयाला चोपला. किल्ले रायगडावर शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी. रायगडावर शिवभक्तांची मोठी गर्दी. पंतप्रधान मोदी करणार जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचं उद्घाटन. 2 वंदे भारत गाड्यांनाही दाखवणार हिरवा झेंडा. आणि रशियाचा युक्रेनवर ड्रोन हल्ला. 5 जणांचा मृत्यू तर 6 जण जखमी. मृतांमध्ये एका चिमुकल्याचाही समावेश.